नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी आणि मित्रांनो आपला घटक आहे मी वाचवतोय. ही कविता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. कविता 9वी मी वाचवतोय. कृती 1, प्रस्तुत कवितेचा आशय तुझ्या शब्दात लिही. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण या ठिकाणी कवितेचा आशय समजून घेऊया. उत्तर, प्रस्तुत कवितेत वेगाने बदलत जाणाऱ्या समाजाचे वास्तव चित्र कवीने रेखाटले आहे. कवी त्यांच्या स्वतंत्र अस्तित्वाच्या गोष्टी वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. ते त्या गोष्टी जाणीवपूर्वक वाचवू इच्छितात. महानगरी जीवनातील अस्तित्वाच्या अवकळेचे, भोवतालच्या सामाजिक स्थितीचे चित्रण मी वाचवतो या कवितेत आलेले आहे. यामध्ये पूर्वी मुलांचे खेळले जाणारे खेळ व आता त्यामध्ये झालेला बदल, जनजीवनाच्या वस्तूमधील बदल, सभोवतालची दुकाने, व्यवसाय यामधील बदल, कवितेच्या रचनेमध्ये होत असलेला बदल याचे वर्णन कवी करतात. या होणाऱ्या बदलांमध्ये ते स्वतःची कविता वाचवू इच्छितात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तुझ्या घरातील किंवा शेजारच्या आजी आजोबांशी गप्पा मारून सुमारे 50 वर्षापूर्वीचे जीवन, उदाहरणार्थ शिक्षण पद्धती, खेळ, खाद्यपदार्थ यापैकी एक व आता त्यात झालेले बदल याबाबतची माहिती मिळवून लिही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. या उत्तराची माहिती आपण या ठिकाणी मिळवूया. उत्तर, 50 वर्षापूर्वीचे जनजीवन व आता त्यात झालेले बदल याचे वर्णन पुढीलप्रमाणे करता येईल. लेकिन आपण शिक्षण पद्धती हा घटक निवडलेला आहे. 50 वर्षापूर्वी आजच्यासारख्या सर्व ठिकाणी शासनाच्या शाळा नव्हत्या. काही ठिकाणी खाजगी शाळेमधून शिक्षण दिले जाई, तर काही ठिकाणी शिक्षणाची सोय उपलब्ध नव्हती. शाळेमध्ये मुलींची संख्या कमी असायची. शिक्षण मध्ये सोडणारे विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर असायचे. आज जवळपास 100% बालके शिक्षण घेत आहेत. पूर्वी शाळेमध्ये शारीरिक शिक्षा होत असे. आजच्यासारखे विद्यार्थी केंद्रित शिक्षण पूर्वीच्या काळी नव्हते. हा बदल शिक्षण पद्धतीमध्ये झालेला आहे. मित्रांनो, आजी आजोबाशी गप्पा मारल्यानंतर जे काही बदल जाणवले ते मी या ठिकाणी लिहिले. तुम्ही यापेक्षा वेगळा घटक निवडून सुद्धा तुमचं उत्तर प्रिपेअर करू शकता, तयार करू शकता. मुलामुलींचे पूर्वीचे खेळ आणि सध्याचे खेळ यांची नावे लिहायची. फक्त नावे लिहायची. मुलामुलींचे पूर्वी खेळले जाणारे खेळ. तर पूर्वी कोणते खेळ खेळले जायचे? विटीदांडू, कबड्डी, खो खो, शिवनापाणी, भातुकली, भोवरा इत्यादी. मात्र आता त्यामध्ये काही बदल झाले आहेत. काही खेळ आजही खेळले जातात व मात्र काही खेळ नव्याने आलेले आहेत जे पूर्वी नव्हते परंतु आता खेळले जातात. जसे की क्रिकेट असेल, फुटबॉल, व्हॉलीबॉल, टेनिस, मोबाईलवरील खेळ इत्यादी.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक नक्की करा आणि तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. वरीलपैकी कोणता खेळ तू आणि तुझे मित्रमैत्रिणी खेळता त्या खेळाविषयी माहिती लिही. आता आम्ही यामध्ये क्रिकेट हा खेळ खेळतो, त्यामुळे क्रिकेटची माहिती या ठिकाणी लिहिणार आहे. तुम्ही जो खेळ खेळता त्या खेळाविषयी माहिती लिहायची. बघा, क्रिकेट हा खेळ दोन संघामध्ये खेळला जातो. प्रत्येक संघात 11 खेळाडू असतात. एक संघ फलंदाजी तर विरोधी संघ गोलंदाजी करत असतो. फलंदाजी करणाऱ्या संघाचे 2 खेळाडू मैदानावर असतात, तर गोलंदाजी करणाऱ्या संघाचे सर्व 11 खेळाडू मैदानावर असतात. त्यापैकी एक गोलंदाजी करतो व इतर क्षेत्ररक्षण करतात. प्रथम फलंदाजी केलेल्या संघाने काढलेल्या धावांपेक्षा जास्त धावा काढण्यास दुसरा संघ यशस्वी झाल्यास तो विजयी ठरतो, तर अयशस्वी ठरल्यास पराजित होतो. 2 पंच हा खेळ खेळवतात. पंचांचा निर्णय अंतिम असतो. हा खेळ खेळण्यासाठी चेंडू, बॅट, स्टंप इत्यादी साहित्य आवश्यक असते. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा. उपयुक्त वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा माहिती शेअर करा. कृती खालील शब्दांचे अर्थ शोधून लिही. आता ही काही मराठी भाषेतील शब्द आहे की जे आता जवळपास लोप पावत चाललेले आहेत. हे शब्दांचे अर्थ आपल्याला माहीत असणं गरजेचे आहे. उदाहरणार्थ घाऊक. घाऊक म्हणजे मोठ्या प्रमाणावर खरेदी किंवा विक्रीचे काम करणारा व्यक्ती. भुसार, वाण्याच्या दुकानात मिळणारा धान्याधिक किराणा माल याला भुसार माल असं म्हटलं जातं. झिलई, वस्तू चमकवण्यासाठी त्यावर लावण्यात येणारा चकचकीत लेप. आणि धग, विस्तवाची उष्णता किंवा गरमी याला आपण धग असं म्हणतो. मित्रांनो, तुम्ही नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक बटन नक्की प्रेस करा. खालील इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द लिहा. जसं मॅच, मॅच म्हणजे सामना, लिरिक गाण्याचे बोल, गॅस वायू, इंडेक्स म्हणजे निर्देशांक, कॉर्पोरेशन म्हणजेच महामंडळ आणि मार्केट म्हणजे बाजार. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, तुझ्या परिसरातील कोणत्याही एका छोट्या परंपरागत व्यावसायिकाची, उदाहरणार्थ कुंभार, लोहार, सुतार, चांभार, कल्लईवाला इत्यादी यापैकी एकाची घ्यायची आहे. भेट घेऊन त्याच्या व्यवसायाची पूर्वीची आणि वर्तमानातील स्थिती त्यांना विचारून तुझ्या शब्दात लिही. बघा, पूर्वीची स्थिती आणि वर्तमानातील स्थिती आपल्याला लिहायची. तर यापैकी मी सुतार काम हा घटक निवडलेला आहे. बघा, सुतार कामाची स्थिती. पूर्वी बलुतेदारी पद्धतीने व्यवसाय चालायचा. सुतार लाकडापासून शेतीची अवजारे तयार करायचा. प्रत्येक गावामध्ये सुतार असायचा. तो शेतकऱ्याला शेतीसाठी आवश्यक वखर, तिफन इत्यादी अवजारे तयार करून देत असे. शेतकरी धान्य काढणीनंतर सुतारास त्याचा हिस्सा देत असत. वर्तमानामध्ये काय झालं बघा, वर्तमानात आता लाकडी अवजारांची जागा लोखंडी अवजारांनी घेतली आहे. हा व्यवसाय आता आर्थिक रोख रकमेच्या माध्यमातून चालतो, म्हणजे बलुतेदारी पद्धती बंद झालेली आहे. गावातील सुताराची दुकाने आता बंद पडली आहेत. त्याऐवजी वेल्डिंग वर्कशॉप सुरू झालेत. तेथे शेती साहित्य तयार केले जाते. मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला जर शिक्षणाची आवड असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल.